हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 3 इंच किंवा 2.5 इंच बाहीचं परफेक्ट कटिंग कशा पद्धतीने करायचं ते. बऱ्याच मैत्रिणींचं कंप्लेंट असते की ज्यावेळेस आपण बाही मुंड्यामध्ये जोडतो तिथे 2.5 इंचाची बाही किंवा 3 इंचाची बाही असेल तर मुंड्यामध्ये कापड कमी पडतं फिटिंगच्या वेळेस. तर अशा वेळेस 3 इंच किंवा 2.5 इंच बाहीचं जर पॅटर्न असेल तर कापड मॅनेज कसं करायचं ते आपण हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत व्यवस्थित पहा काळजीपूर्वक, म्हणजे तुम्हाला समजेल की काय चेंजेस करायचं 3 इंच व 2.5 इंच बाहीमध्ये, जेणेकरून कापड मुंड्यामध्ये जोडताना कमी पडणार नाही आणि फिटिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येणार नाही. ब्लाऊजनुसार तुमचा जो काही दंडघेर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. मी इथे 6.5 इंच दंडघेर टाकून घेतलेला आहे. इथे 6.5 इंचावर मार्किंग केल्यानंतर आता आपण इथे कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. तुमचं ब्लाऊजचं जेवढं कॅप हाईट आहे ब्लाऊजनुसार, चेस्ट साईजनुसार आपण इथे कॅप हाईट टाकत असतो. तर मी इथे 3 इंच कॅप हाईट घेतलेला आहे, कारण माझी स्लीव्ज ही 34 इंच चेस्टसाठी बनवणार आहे. तर मला इथे तयार 3 इंच स्लीव्ज हवी आहे. तर मी इथे 3 इंचावरती आधी मार्किंग करून घेणार आहे आणि त्यानंतर अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, कारण शिलाई मार्जिन पण आपण यामध्ये ॲड करायची असते. 3 इंचाची बाही तयार हवी आहे आणि अर्धा इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर आता शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच घेतल्यानंतर हे जे अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्किंग केलेलं आहे तिथे आपण सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आता ही रेषा आखल्यानंतर सरळ खाली पाहू शकता कॅप हाईट या रेषेच्या आतमध्ये येते अर्धा इंचापर्यंत. तर आता एवढ्या अर्धा इंचामध्ये तुमचं फिटिंग तुम्ही कसं करणार हा प्रॉब्लेम बऱ्याच मैत्रिणींना येतो. तर आता आपण पाहूया की कापड कसं मॅनेज करायचं. तर त्याआधी आपण जसं रेग्युलर बाहीला आकार देऊन घेतो पुढचा मुंडा आणि मागचा मुंडा, तसं आपण इथे अगोदर ह्या पुढच्या मुंड्याचा आणि मागच्या मुंड्याचा मी आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे थोडासा पुढच्या मुंड्याचा आकार जास्तीचा झालेला आहे, पण ते कटिंग करताना आपण मॅनेज करूया. तर आता इथे पाहू शकता हे अर्धा इंचच मार्जिन आहे, हे पुरेसं नाही आहे फिटिंग करताना, त्यामुळे आपण इथे पुढे मॅनेज करणार आहोत कापड. तर ते कसं करायचं, तर त्यासाठी आता हे जे आपण मार्किंग केलेलं आहे पूर्ण स्लीव्हचं शिलाई मार्जिन ॲड करून 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे, त्या 3.5 इंचाच्या मार्किंग पुढे 1.25 इंचावरती अजून एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं माझी चेस्ट साईज 34 आहे, त्यामुळे मी 1.25 इंच घेतलेला आहे. 38 साईज चेस्टपेक्षा जर जास्त हेवी साईज असेल तर तुम्ही इथे 1.5 इंचापर्यंतही मार्किंग करून घेऊ शकता.
आता ही जी लाईन आपण आधी अगोदरची जी रेषा आखलेली आहे त्यावरती एक 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही 1.25 इंचाची जी लाईन आहे तीही व्यवस्थित आखून घ्यायची आहे, कारण आपण आता इथे गोल एरिया गोलाकार देऊन घेणार आहेत, कारण आपण हे कापड पुढे वाढवणार आहोत. तर ते कसं पाहूया. आता हे पहा, अर्धा इंच आहे आणि पुढे हे टोटल या रेषेपासून 1.25 इंचाच्या रेषेपासून 2 इंच होतं, म्हणजेच अर्धा इंच जरी शिलाईमध्ये गेलं तरी 1.5 इंचाचं आपल्याला फिटिंगसाठी एक्स्ट्राचं कापड शिल्लक राहतं. आता इथे काय करायचं, आपण हे 3 इंचावरती जे मार्किंग दिलेलं आहे त्या मार्किंगपर्यंत या 1.25 इंचाच्या रेषेपासून असा गोलव आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे पहा, मी असा गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता हा गोल आकार देऊन घेतल्यानंतर पण आपण इथे पाहणार आहोत दंडघेर किती आहे आपल्या स्लीव्जचा. तर इथे टोटल माझ्या स्लीव्जचा दंडघेर 6 इंच आहे, तर मी इथे 6 इंचावर मार्किंग केलं आहे आणि या मार्किंगपासून पुढे आपण ही रेष स्लीव्जचा जो वरचा भाग आहे त्याला जोडून घ्यायचा आहे. आणि आपण आता ही जी 1.5 इंच एक्स्ट्राची शिलाई मार्जिन घेणार आहोत, कारण आपण ब्लाऊजमध्ये फिटिंगसाठी जेवढी मार्जिन घेतलेली आहे तुम्ही तेवढीच इथं स्लीव्जमध्ये वाढवायची आहे. काही मैत्रिणी 1.25 इंच घेतात तर काही 1.5 इंच, तर मी ते 1.5 इंच घेत आहे म्हणून मी ही शिलाई मार्जिन 1.5 इंच वाढवलेली आहे आणि हे वरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता पुढच्या बाजूने आपण ही अस्तरची बाही आहे तर अस्तर जोडण्यासाठी ही 1/4 इंचाचं मार्जिन एक्स्ट्राचं आपल्याला हवं असतं. तर मी इथे पाहू शकता 1/4 इंचापेक्षाही थोडंसं कमी मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही जेवढं कापड शिलाईमध्ये गुंतवता तुम्ही तेवढं घेऊ शकता, हवं तर अर्धा इंचापर्यंतही तुम्ही घेऊ शकता. आता मी सरळ इथं स्लीवचं कटिंग करून घेणार आहे. आता मी सगळ्यात आधी मागच्या मुंढ्याचं कटिंग करून घेते, मागचा जो आकार दिलेला आहे त्याचं कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर पुढचा भागही मी व्यवस्थित स्लीवचा कट करून घेते. इथे पाहू शकता. आता आपण हे जे पुढचा मुंडा आहे तो व्यवस्थित कट करून घेऊया. आता मी स्लीव्ज ओपन करून घेतलेले आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन कट केलेला आहे. आता ही स्लीव्ज कटिंग तर झालेली आहे आपली, तर आता याचं स्टिचिंग कसं करायचं हा व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर आता मी इथे कापड घेत आहे, जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते घेणार आहे. त्याआधी आपण एकदा स्लीव्ज मोजून पाहूया. तर टोटल 3.75 इंच आहे, म्हणजेच अर्धा इंच शिलाईमध्ये, 1/4 इंच पुढं अस्तर दुमडण्यामध्ये आणि 3 इंचाची स्लीव्ज तयार होणार आहे. तर आता मी मेन ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे आणि त्यावरती मी ही स्लीव्ज व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे. आता इथे हे जे कापड आहे हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि आता आपण हे अस्तरचं कापड व्यवस्थित यावरती वरच्या बाजूने, ब्लाऊजचं जे कापड आहे त्याच्या वरच्या बाजूने ठेवलेलं आहे. तुम्ही जर गोट लावणार असाल स्लीव्जला तर आतल्या बाजूनेही तुम्ही अस्तर जोडू शकता, पण इथे मी गोट न लावता डायरेक्ट इन आउट करणार आहे, त्यामुळे मी ही जे अस्तर आहे ते स्लीव्जच्या वरच्या बाजूने ठेवून घेतलेलं आहे. आता हे ठेवल्यानंतर आपण जे मार्जिन ठेवलं होतं ते मार्जिन इथे पाहू शकता, क्वार्टर इंचापेक्षाही कमी म्हणजेच 1 सूत असं मी मार्जिन ठेवले होतं. त्या मार्जिनवरतीच मी स्लीव्ज व्यवस्थित ठेवते आणि मग ह्याला जेवढं मार्जिन ठेवलेलं आहे तेवढ्या मार्जिनवरतीच शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण शिलाई मारून घेतली की खालच्या बाजूने जे एक्स्ट्राचं कापड आहे ब्लाऊजचं ते कट करून घेणार आहे. आणि इथे मी छोटे छोटे कट देऊन घेते, कारण हे आपण अस्तर ज्यावेळेस फोल्ड करू तर ते सहज फोल्ड व्हावं आणि कुठं ओढल्यासारखं होऊ नाही म्हणून मी हे व्यवस्थित कट देऊन घेतलेत. आणि मग हे कापड आता जरा ब्लाऊजचं कापड थोडं कडक आहे, सुळसुळीत असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण थोडं कडक असल्यामुळे थोडं ओढल्यासारखं होतंय, तर मी ते व्यवस्थित फिनिशिंगसह ही टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना काळजी घ्यायची की अस्तरचं कापड कुठे आतल्या बाजूने ओढलं किंवा शिलाईमध्ये एक्स्ट्राचं जाणार नाही. आणि मग पूर्ण फिनिशिंगसह दंडघेराच्या बाजूकडून शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर आतल्या बाजूने जे मेन अस्तर आहे त्यावरतीही सर्व वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आणि मग जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता एक्स्ट्राचं कापड कट करून झाल्यानंतर आपली स्लीव्ज इथं तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला समजावं म्हणून मी इथं फिटिंगचं मार्जिनवरती शिलाई मारून घेते, म्हणजेच तुम्हाला समजेल की ही स्लीव्ज तयार झाल्यानंतर कशी दिसते. तर 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन आहे, वरच्या बाजूनही 1.5 इंचावरती मार्किंग करते आणि ही शिलाई मी मारून घेते. आता आपण ओपन करून पाहूया. तर आता आपण मेजरमेंट घेऊन पाहूया व्यवस्थित की स्लीव्ज व्यवस्थित झाली आहे की नाही ते. तर इथं आपण मेजरमेंट टेप घेऊया, पाहूया. आता 3 इंच मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही 3 इंच किंवा 2.5 इंच स्लीव्जचं कटिंग करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन मैत्रिणींसाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.